तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ मध्ये.
तुझ्या माझ्या फिरतीची चर्चा झाली गावात खुलेआम इश्क.
आम्ही आलेलो आहे नाशिकला. ह्या हॉलच्या इथं तुम्ही अगोदरचे बीटीएस ब्लॉगच नाही टाकला. अरे यार, चहाचा ब्लॉग इथंच आम्ही शूट केलता, तो अपलोडच केलेला नाहीये. तर आता आम्ही सेम प्रोडक्शनला घेऊन आम्ही नवीन गाणं घेऊन येतोय. गाण्याचं नाव तुम्हाला विन्मय म्युझिक या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि आम्ही आलेलो आहे नाशिकला तीन दिवसासाठी, तर हा ब्लॉग एन्जॉय करा. माझ्यासोबत हिरोईन आहे, या इकडे सॅम पण आहे. सॅम बैलगाडामध्ये होता, कोरिओग्राफर आहे. आणि ती मेन हिरोईन आहे गाण्याची अ, Trupti Rane, director of Rohit Jadhav, producer Nilesh Jadhav. ए उलट झालं, ए निलेश दादा. इथं ऍक्च्युली प्रोड्युसर खुर्चीवर पाहिजे, डिरेक्टर खाली पाहिजे. इथं प्रोड्युसर खाली, डिरेक्टर वरती. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. आणि आमचे डीओपी सूरज जे आहेत, खूप लोकांच्या रिक्वायरमेंटने आलेले आहे इथं, कामधंदे सोडून या ठिकाणी आता डान्सिंग प्रॅक्टिस आहे. तुम्ही टाइमलेस पहा, आता तो शूट होणार आहे. एक नंबर असं डान्स बसवलं अर्चित. अर्चितची पण खूप रिक्वायरमेंट होती प्रोडक्शनकडनं की अर्चितच पाहिजे, म्हणून अर्चितला आणलं.
जीव झुरतया तुझ्यासाठी माझ, भरकटतया तुझ्या पिरमात, वाट बघतया टिपूर डोळा, कधी येशील तू नजरच्या मोर. सपान पाहिलं मी घडी भर, अन काळजाच धडधड हे दार वाजलं.
तर आता आमचा जस्ट झालेला आहे डान्स रिहर्सल आणि आम्ही चाललेलो आहे आता इथून कॉस्ट्युमसाठी. आणि कॉस्ट्युम घेतल्याच्या नंतर आम्ही जाणार आहे जिम. जिम. आता वर्कआउट बंद नाही करायचा. आणि यांची रिक्वायरमेंट का रिक्वायरमेंट बघा या डीओपीच्या आमच्या, मान मोडून दे म्हणतोय मला मान.
थोडंफार सेवा.
काय बाबा
मग फिट कोण करणार ड्रेसला?
सायला करून
काय करायचंय?
बघ ना, अल्टर बोलतो सायला करून घेईल. आता ह्याच्या आणि माझ्यात किती फरक आहे.
सायल्याच्या साईज वरती तुझे कपडे बनवणार आहे आता. हे हे तर कसं वाटतंय तुम्हाला आता चहा गाण्यापेक्षा ह्या गाण्याचा डान्स कसा वाटला तुम्हाला?
नाही, सायला येते तुमच्यासोबत.
निलेश दादा सांगा.
दोन मिनिटं चहाला नावं ठेवण्यासारखी जागा नाही ब्लॉग.
ऐक ना, इथं ब्लॉग कमी पडन. हे ब्लॉग कमी पडन. तुम्ही सांगा काही चहा गाणं चांगलं झालंय का भंगार झालंय, आणि रोहितच्या नावाने कमेंट करा. आता तू काहीतरी म्हणणार होता, कुठे चाललाय तू आता? आठ ते दहा
जिमला चाललं ना तुला सोडायला.
अच्छा ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला नंतर हा कुठे चाललाय तो. कसा भांग पाडतो ह्या हर्षदला आमच्या आदित्यनी इथून कॅमेऱ्यातनं पाहिलंय बरं का, काहीतरी करत. अरे पण मी सांग काय सांगितलं, मी सांगितलं काय सांगितलं की तू काय करत होता काय नाही करत.
काय तू काय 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 दोन स्कीम काय होती मजा घेत होतो. माझ्या स्कीम बिना कामाच्या काही
मराठी माणसांची ताकद. मी काय म्हणतोय, तर आमची आता शॉपिंग झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आता बनी बनीचे ड्रेस घ्यायला आलतो आम्ही. तर बघा आता बनीचा बघा कसं आहे.
बनीचा फैशन शो चालू है. सुनो ना, ये जो इसका स्लीव्स है ना वो पूरा कट कर दो और इतना ही रखो,
जलवा
हा ड्रेस जरा भंगार घेतलेला आहे या ठिकाणी, आहे का नाही?
ठीक है? और ये भंगार
हा पण हा पण तोच म्हणता याने दिला दिला आणि फुल भंगार वाटतं हिला, काय विषय नाही हा ड्रेस.
हाँ
बाकीचे दोन्ही ड्रेस, तिन्ही ड्रेस चांगले आहेत.
हाँ, तो ये ना ये कट कर दो, ये जो है ना पोर्शन वो कट कर
आणि आपल्याला जे जिमला जायचं होतं जिमला ते कॅन्सल झालंय, कारण साडेनऊ वाजले. तिकडे बघू शकता तुम्ही, दिसतंय का? साडेनऊ वाजलेत. तर आता आज आपण जाऊ नाही शकत. काय विषय काय म्हणते?
उद्या बोललो.
अरे बापरे, आमच्याकडे अर्जंटचा विषय असतो सगळा मित्रा.
चालेल, आपण कोलॅब यार मला थोडा हा
बनी काय करते माहिती का, तिला ढोकळा पण खायचा आहे आणि तिला ओनियन उत्तप्पा पण खायचा आहे, आणि म्हणून हे अशी पार्टनर शोधत असते.
मी उत्तप्पाच खातोय, पण ह्याला बोलू बघ येऊ दे यार.
मी माझ्यातला का देऊ भाई. काल आम्हाला जास्त शूट करता आलं नाही, कारण आम्ही बघा बनीचा ढोकळा पण आलेला आहे या ठिकाणी. काल आम्हाला एवढं शूट करता आलं नाही कारण आम्ही खूप कामात होतो, खूप म्हणजे नेक्स्ट लेवल. डान्स प्रॅक्टिस झाली, त्याच्यानंतर कॉस्ट्युम झाले, त्याच्यानंतर थोडंसं फेराफेरी झाली. आणि आज आहे ॲक्च्युली शूटचा डे. आणि आज शूटच्या पहिल्याच दिवशी पहिल्याच दिवशी ईपीची आंघोळ सगळ्यात लेट झाली. नंतर त्याच्यानंतर प्रोड्युसरची आंघोळ, मग त्याच्यानंतर चेतूची आंघोळ, आणि सगळ्यात डेंजर गोष्ट सगळ्यात शेवटला आपल्या डीओपीची आंघोळ झालेली. सेकंड लास्ट तर डीओपी आहे ना, डीओपी सेकंड लास्ट आणि त्यानंतर कोरिओग्राफर आहे.
आणि सगळ्यात पहिले माझे
यांना सगळ्यांना कमेंट्स मध्ये शुभेच्छा द्या. माझा ओनियन उत्तप्पा एवढा करपलं का दिसतो.
जे मिळालं त्यात समाधान मानायचो.
सरांचं स्वागत आहे.
आमचं आवरून झालं का बरं?
सर स्वागत तुमचं लेट आल्याबद्दल.
नाही नाही इकडे बघ,
हे बघा किती वाजल्यात, नऊ. कॉल टाइम किती सांगितला होता काल?
पण ऐका ना सर, पण मा- माझं आवरूनच झालेलं आहे ना.
नव्हतं झाला.
तुला काय माहिती कसं काय?
मी साक्षीदार आहे. मी साडेसहाला फोन केलेला तुला.
अरे काम काम मी दिलं तुला, हिने नाही दिलं.
कळलं?
आणि तुला निलेश दादाने. इधर लेने का है रे पीटीएस.
ओम त्र्यंबकम
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम
यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात्
पूर्णारुपे बंधनाम मृत्युमुखे अमृतम.
मृत्युमुक्षयमामृतम. त्र्यंबकराज भगवान की जय.
जय हर हर.
महादेव.
हा चेतू माझ्या बैलगाडातला डायलॉग मारतोय.
खाऊन घ्या का बाई? पहिला घास माझा देवाचा, नंतर तुझा धन्यवाद.
पहिला का नंतर तर आता आम्ही इथं, हे आहे त्र्यंबकेश्वरांचं मंदिर महादेवांचं, आणि इथं आम्हाला रस्त्यात डान्स करायचा आहे.
आम्हाला म्हणजे याला एकट्याला.
अच्छा, तर
आणि विशालचा खूप सुंदर असा छान वेगळं युनिक काहीतरी डिझाईन केलेलं जे फ्लावर्स सोबत होतं.
अच्छा, तर ते कोणत्या अं,
लपाछुपी खेळायला गेले फ्लावर्स.
आणि कोणत्या माणसामुळे ते झालं असेल?
अरे काय,
ओ my God,
one and only one and only Rohit Jadhav.
पदोपदी पदोपदी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा,
कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय?
गणेश.
आवड करील.
आणि हा एवढे प्रयत्न करतो ना आमच्या शूटला काय ना काहीतरी प्रॉब्लेम नाही करायचा, पण होतो.
हम्म.
हो हो सूरज आलंय.
झाली गावात खुलेआम इश्क झाला ग, खुलेआम इश्क झाला ग, तुझ्यावर इश्क झाला ग माझा, खुलेआम इश्क झाला ग.
बाबा बघा ना कसले भारी कॉन्सन्ट्रेट. तर या ठिकाणी आता असा विषय झालेला आहे, नॅचरल फोटोशूट केलेले आहेत आम्ही इथं बाबांसोबत. बाबांची ऍक्टिंग खूप भारी आहे. बाबांसाठी एक कमेंट, बाबा चुम्मा अशी कमेंट करा बाबांना. आणि जे बाबांच्या वयाचे असेल त्यांनी तर बाबांना डीएम करा बाबा.
कपडे बदलून आला.
संजय
आता नक्की माझ्यासाठी कपडे बदलून आला का बनीसाठी कपडे बघून ब- बदलून आला काय माहित, काय सांगता येत नाही व्हायचं. तर आपल्याला हा ब्लॉग जरा भारी एडिट करायचा आहे, त्यासाठी इकडे तर आमचे ड्राय डिजिटलला
मॅनेजर तर आणि हो, आणि चेतनला अपॉइंट करणार आहे आपण.
थोडस हे करणार आहेत ते, त्यांच्यावर जबाबदारी आहे.
चेतन बारी आहे जे फक्त निक शिंदेचेच ब्लॉग एडिट करतात.
हम्म. नाही नाही, आपण अं, आपले पण करू शकतो, त्याचा काही विषय नाही.
विषय नाही, आपण त्यांना तसे अप्रूव्ह.
चेतूसाठी एक लाईक आणि चेतूसाठी डीएम करा मुलींना.
हा हा
गाईस, गुजराती लडका छे, गुजराती लडका छे, छे नहीं एक ही छे, पण गुजराती.
ओ दुसरी तर घ्या मग. मिरची घ्या, मिरची.
इसको मराठी में क्या बोलते हैं इसको?
भेंडी.
ये भेंडी.
आजीतला मारा, त्याला भेंडी माहिती नाही, हा मराठी आहे.
मराठी में, मराठी. आणि आणि हा
वांगी.
आणि हा आंबे.
आंबे नाही, कैरी येते.
आणि हा अरबी.
मला विचारावं लागेल.
क्या भाजी वाली बनेगी तू?
सिलेबस के.
इकडे काय चाललंय सेटवरती हे बघा. आर्ट डिरेक्शन केलेलं आहे आणि वाऱ्याने आता तुटायच्या अगोदर शूट करायचंय. हे बघा. अच्छा आहे बाई, हा डीओपी तो आहे बघा तुम्ही आता याचा चेहरा नीट बघा.
अरे
कोळा आहे, नऊवारी साडी, गुलाबी साडी, प- बैलगाडा पहिल्यांदा
केविलवाना चेहरा
दुसऱ्यांदा
आणि नखरेवाली हे शूट केलंय यांनी.
ऐक ना,
दिसतो तेवढा गोड नाहीये हा.
वाटतं का?
अजून एक साडी करतोय तो.
एक नंबरचा कडू आहे.
अजून एक साडी करतोय. नाही नाही, आता ते संजूने एक पोस्ट टाकले ते बघा. Guys my new song guess करा, अं, काळा परकर.
अरे
हे काय बोलला?
हिरात हिरात पार्ट टू विशाल हिरात पार्ट टू.
अरे चेतू काय बोलला? बिकिनी बोलला, बिकिनी.
कट करू ना आपण.
त्याचं बजेट नॉरला घ्यायचं नाहीये.
विशाल डाल देता है भाई.
नाही नम्रता पोटे.
हा, डाल तो देंगे. अरे पळायचा. प्लीज मला का एक फोटो.
तुझ्या माझ्या फिरतीची चर्चा झाली गावात, खुलेआम इश्क झाला माझा खुलेआम.
तर मी आज बनी बनीजी आज फायनली मी तुझा टॅटो काढायला आलो इथं.
माझा माझा तोंड काढ, माझा तोंड काढ.
टॅटोच्या दुकानात मी टॅटो काढायला आलेलो आहे इथं. अं, तृषाल काढणार आहे, तृषाल, तृप्ती आणि विशाल.
चुरन
काय मत आहे तुझं? अरे पहिल्यांदा काढतोय भाई मी तुझा सरप्राईज, मी तुला सरप्राईज देतोय.
चुरन सरप्राईज मला मी स्वतः सोबत असताना काय तरी.
हा, तृषाल काढणार आहे मी आज. बघा आता तुम्हाला दाखवतो.
फर्स्ट टाइम आहे.
तो
सुई टोचती होय नकली याला पण.
काय विशाल आहे?
हे मी बनीचा टॅटो काढतोय.
बनीचा शाल पण आहे त्याच्यात,
बनीचा आणि बनीचा आणि माझा जास्त करून माझा आहे शाल आणि बनीचा फक्त त्रू घेतलाय मी बस.
हॅलो,
तो पण चुकीचा आहे.
तृषाल,
मी कम्प्लीट करू
इथं शूटला
तृप्तीचा विशाल.
कम
नाही नाही बोला.
कम्प्लीट ऑलरेडी झालंय, त्याच्यावर ना फक्त पेन लाव.
नाही
Finally tattoo is ready. Trishal हा टॅटो मी काढलेला आहे इथं फक्त पंधराशे रुपयात. पंधराशे घेते ना, पाचशे रुपये पर इंच.
ए इथं बघ प्राइस.
किधर है प्राइस?
प्राइस प्राइस
नहीं, मेरे मेरे से पंद्रह सौ रुपये लिए, साढ़े पाँच सौ रुपये इंच. नहीं नहीं, साढ़े सात सौ रुपये इंच. चलो दो इंच का हो गया.
प्लान नाही रे तो पहिले. हा
काय करू?
माहित आहे प्लान मध्ये रे आज चालेल वेपिंग दे.
रेडी काय?
तिला आठवतोय, आठवते आठवते तोच पिन.
बघू नको. आई नाही, त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ. पण पोचल्यानंतर असा पाय, असा पाय. ऍक्शन. गरुडा मिल रहा है क्या कुछ? अंदर जा गरुडा, इधर अंदर नहीं, दूसरे रूम में. हाँ दूसरे रूम में. कौन से फुलो राजेश बघितलं तो दिसला, थोडा राग वाढला, तिच्याकडे बघ. बनी त्याच्याकडे बघ, विशालकडे, आणि मग तू तिच्याकडे बघ, दोघांकडे जा आणि मग तुझा राग वाढला.
आत्ताशी आठवलं ब्लॉग शूट करायचं. सकाळपासून रील्स काढत बसलाय आमचा भूषण इकडं तिकडं. हा
मी मी कुठं बीटीएस शूट करणार होतो तुझं? तुम्हाला सांगितलं मी मी तरी तरी नाही ना, मी केली, तुम्ही आठवण आली म्हणून केली ना.
ते तर आहे, पण माझ्या मैत्री खातीर तू करू नाही शकत.
पण
आपल्याला हा ब्लॉग खूप भारी एडिट करायचा, शूट कर केलेला तर आहेच आपण, फक्त एडिट कसं होतं ते आपल्याला माहित नाही.
मग मग माझं नाव कशाला खराब करतोय तो?
एक नंबर. आपण कुठे आता? कुशावर्त. कुशावर्त कुशावर्त या ठिकाणी आम्ही शूट करतोय. पहिलं मराठीतलं अल्बम सॉन्ग असून जे इथं आम्हाला परमिशन भेटलेलं आहे शूट करायची. थोडस काम केलेलं आहे
या येणार ब्लॉग मध्ये.
आणि ब्लॉग मध्ये पण काम केलेलं आहे.
यो
लास्ट टेक चालू आहे. तर रोहितने आणलेलं आहे आम्हाला इकडं, त्यांना वाटत नाही तर हा तो मागचा. आता आम्ही इथे चाललोय पाळण्यात बिळण्यात शूट करायला. आता देतात आहेत का बघू शूट करून. हा बाजीराव आमच्या चेहऱ्यावरती घेऊन चाललाय की बघा ह्यांचे चेहरे बघा आणि सोडा. आता हे सोडतात का बघू, आपल्याला काय माहिती. तर अशा प्रकारे एंट्री आहे इथे.
तिथं गुरुमी माशा लिहिलेलं आहे.
काय
गुरुमी माशा फिश आहे, गुरुमी आलाय म्हणजे.
हो गुरमी मासा
ते ना ते तुझ्या अंगात सोडावं असं वाटतं.
काय इंचू क्राय फिश आहे, क्राय फिश, क्राय फिश.
नाही तो
ते तर स्वतः रोहित आहे क्राय फिश. एवढा एवढा गावठी बोलत होता ना आता.
नाही तर काय?
हा
बोल. हा झालं.
नाही, हे पण दिसलं, हे पण दिसलं. हे आर्टिस्टला बघा हातात काय दिले त्यांनी सांभाळायला, लाईटी. का तर एकाची शंभर रुपये फी होती म्हणून पाचच जणांना घेऊन आलो.
होय का?
सेटिंग नाही, शंभर रुपये दिले त्याने पण.